दूध प्यायला, सरबत प्यायला, बॉर्नविटा प्यायला.
किती युनिक आयटम आहे हा पीठ मळण्यासाठी, मस्त आहे.
हो.
ब्रश आहे काका, हा फोल्डेबल आहे ना?
फोल्डेबल आहे, कसं त्याला.
तर हा पंखा आहे, 50 आहे आणि पाठी थोडा रफ आहे ना?
हो, आणि मागे रफ आहे, रफ.
ब्रश फॅमिलीसाठी हे छान आहे.
फॅमिलीसाठी हे खूप चांगलं आहे. म्हणजे पाणी भरायचं, फ्रीजरमध्ये ठेवायचं, आईस झाल्यानंतर गालावर लावायचं. हो.
मे बी आपल्याला कधी इमर्जन्सी मध्ये कुठे जायचं असेल तर हे रिमूव्हर तुम्ही छान यूज करू शकता.
हा.
आणि हा जो आयटम खूपच मार्केटमध्ये चालू आहे.
प्रिया. हो. हा.
ग्लास आहे आणि हा कमी जास्तही होतो. आणि हे बघा, पाणी निथळण्यासाठी असं इथे. त्याचबरोबर काकांकडे हा आईस रोलर आहे, नेक फॅन बोलतात ह्याला. नवीनच वाटतंय, मस्त वाटतंय नेक फॅन ह्याला. तर हे नाईक काका आहे.
हो.
काका, किती वर्षापासून हा स्टॉल आहे?
कमीत 35 वर्ष मला इथे झाली. तर
तर 10 ते 300 रुपयापर्यंत तुम्हाला ह्या स्टॉलवर वस्तू मिळून जातील.
बस. हो, बरोबर.
हाय, हॅलो, नमस्कार, welcome back to my channel Mumbai Chi Chedva. आज मी आहे दादर, दादर वेस्ट मध्ये प्लाझा सिनेमा आहे, अगदी मी त्याच्यासमोर आहे. त्याच्या समोरच एक असा स्टॉल आहे जे मी तुम्हाला आज त्या स्टॉलवर नेणार आहे. ते स्टॉल आहे नाईक काकांचं. आणि नाईक काकांकडे बऱ्याच अशा आहे ना घरगुती वापरण्या, ट्रॅव्हलिंगसाठी अशा उपयुक्त आहे ना इथे वस्तू आपल्याला मिळतील. तर ते आता आपण एक एक करून जाणून घेऊया. पण ते बघण्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. त्याचबरोबर माझ्या या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायचं आहे. आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा आणि खाली बेल आयकॉन आहे त्याच्यावर क्लिक करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील. चला तर मग नाईक काकांशी आता आपण बोलूया. नमस्कार काका.
नमस्कार नमस्कार. ते गुंडाळत हे टाकल्यावर आपला हे टाकल्यावर गुंडाळत नाही, काही नाही, काही नाही, चांगल्यापैकी राहतात आणि कपडे स्वच्छ होतात.
अच्छा, स्वच्छ होतात. अच्छा काका, हेही आहे.
हे नळाचं फिल्टर आहे, पाणी फिल्टर आहे.
अच्छा,
पाणी लावलं तर का परत चक्रासारखं फिरत राहतं, पाणी स्वच्छ करते.
फिरत स्वच्छ करा. आणि तुमच्याकडे 3 टाईपचे आहेत ना काका?
हो.
एक हे लॉक वाला पण आहे ना?
हे लॉकवाला आहे तो 100 रुपये आणि मोठा आहे, पाणी शुद्ध आणि चांगलं स्वच्छ होऊन येते.
अच्छा अच्छा,
आणि हा टाईट करायला, हे ढिलं करायला.
डिलर करायला. अच्छा,
स्ट्रॉ पाणी प्यायला, दूध प्यायला, सरबत प्यायला, बॉर्नविटा प्यायला आणि ह्या मुलांसाठी आवडीने हे घेतात ते.
अरे वा, त्याच्यावर पिक्चरही दिले ट्रकचं, लहान मुलांचं.
पिक्चर दिलाय, पाहिजे ते तुम्हाला लहान मुलांसाठी.
लहान काय प्राइस आहे काका ह्याची?
हा 30 रुपये, 50चे 2 देतो मी.
30 रुपये एक, 50चे 2. अरे वा.
2.
अच्छा, अजून एक असं छोट्यामध्ये.
हा एक आपला हे नळाचं फिल्टरच आहे, पण ते टेचेबल आहे, कसंही फिरवा, कसंही करा, आणि पाण्यासाठी खूप स्वच्छ आणि चांगलं पाणी आहे इथे.
अच्छा अच्छा, म्हणजे हल्ली जे नळ आले फिरवायचे त्याच्यासाठी, त्याच्या हा गोलवाला असेल तर त्याच्यासाठी हे ऑप्शन आहे.
काय? हो हो हो, गोलवाला, गोलवाला असेल तरच.
आणि काका, हा जो नळ आहे ना, ह्याच्यामध्ये एक्झॅक्टली काय आहे हे?
हा, अच्छा ना. हे वेगवेगळे फिल्टर म्हणजे दगड टाकलेले आहेत आणि ते दगडामुळे पाणी स्वच्छ होतं आणि हे लहान मोठं करता येते, एक काढता येते दोन प्रकार आहे.
अच्छा अच्छा अच्छा, हे काढता येतं आपल्याला. अच्छा.
नाही लागलं तर मग हे लावायचं आणि टाईट करायचं आणि स्वच्छ आणि चांगलं येते.
अच्छा. ओके. खूप छान आहे काका.
छान आहे.
अजून तुमच्याकडे हे पीठ मळायचं आहे ना?
पीठ मळायचं आहे.
अच्छा.
नुसतं पीठ घ्यायचं, पाणी टाकायचं आणि गोल हलवायचं आणि पीठ मळलेलं जायचं.
अच्छा. बघा, आज काही लोकांचे हातही दुखतात पीठ मळताना, तर त्याच्यावर हे ऑप्शनही आपल्याला निघालंय.
दुखतं.
किती युनिक आयटम आहे हा पीठ मळण्यासाठी, मस्त आहे काका.
हो.
प्राइस काय?
प्राईस आहे 50 रुपये.
अच्छा, 50 रुपये. छानच आहे.
हे बघा, हे मॅगी खाण्याकरता, मुलांना मॅगी खाण्याकरता हे चॉपस्टिक म्हणतात त्याला.
हा. हा. मॅगी स्टिक आहे. अच्छा, तर ह्या अशा आहेत. ह्याची काय प्राइस आहे?
हो, 50, 30, 50ला दोन आहेत ते.
अच्छा, 50ला 2 आहे.
हा स्ट्रॉ आलाय, पाणी प्यायला, दूध प्यायला, सरबत प्यायला, बॉर्नविटा प्यायला.
अच्छा.
पण हे तुम्हाला स्टीलमध्ये आले आणि हे साफ करण्याकरता आले, वेगळे आले ते.
अच्छा. अच्छा.
संपूर्ण साफ करता येते.
अच्छा, म्हणजे स्ट्रॉ पण आपण साफ करू शकतो.
कण बिन, हां, हो, कण वगैरे असेल तर निघून जाते.
अच्छा.
हा 30 रुपये एक, 50चे दोन आणि फक्त एक घेतलं तर 20 रुपये.
एक घेतला तर 20 रुपये. अच्छा काका, आणि हे ब्रश लॅपटॉप?
हा लॅपटॉपसाठी, हा लॅपटॉप साफ करण्याकरता, क्लीन करण्याकरता.
अच्छा, लॅपटॉप क्लीन साफ करण्यासाठी. अच्छा काका, हे काय आहे आणि?
आता हे हा मॅगी खाण्याकरता ते
अच्छा, म्हणजे वेगवेगळ्या कलर्स मध्ये अवेलेबल आहे.
कलर्समध्ये.
ओके.
दुसरा याला कपड्यांचा ब्रश आहे.
अच्छा, हा कपड्यांचा.
पाल्मेक्सचा ब्रश आहे आणि चांगले कपडे स्वच्छ होतात आणि तो तुटत नाही, काय नाही आणि चांगले निघून होतात कपडे.
हा. अच्छा, आणि हा जो ब्रश आहे काका, हा फोल्डेबल आहे ना?
फोल्डेबल आहे, कसं त्याला पिळा, कसं त्याला हे करा, काही नाही.
कसंही फिरवलं तरी काय नाही. काय प्राइस आहे याची?
50 रुपये प्राईज आहे, पण तो चांगला सेल आहे.
अच्छा. अच्छा, चांगल्या क्वालिटीचा आहे ब्रश. मे बी आपण लाकडाचे घेतो तर त्याला कसं थोडीसं खराब होतात, नंतर खराब होतात.
नंतर मग खराब होत, हे खराब होत नाही.
हे खराब होत नाही आणि ह्याला अडकवण्यासाठी छान असं इथे लावलेलं पण आहे.
काय छान आहे, लावलेलं लागतं असं तुम्हाला हे.
ओके.
आता ही काचेची बॉटल आहे.
अच्छा, काचेची.
हे ताक नाही, लिंबू सरबत नाही, ज्यूस नाही, काही वाटेल ते नाही, गळत नाही, म्हणजे पण सांभाळून वापरायला पाहिजे ते.
हा.
काच आहे ती.
अच्छा, काच आहे. ट्रॅव्हलिंगसाठी बेस्ट आहे डेली.
हो, बेस्ट आहे ती.
आणि प्राइस काय काका?
प्राईस आहे 100 रुपये.
100 रुपये. अच्छा.
आता हा पंखा आहे लहान मुलांसाठी, मुलांसाठी वगैरे चांगला आहे, चांगला हवा वगैरे येते.
अच्छा. तर हा पंखा आहे 50 रुपये काकांकडे. लहान मुलांसाठी खूप छान आहे हे ऑप्शन, मोठ्या मुलांनाही चालून जाईल.
लहान मुलांना, मोठ्या मुलांना वगैरे.
अच्छा काका, हे काय आहे सगळे?
हे डाऊल आहे.
अच्छा.
डाऊल आहे हा तुमचं आपण सिलोकॉन म्हणतात त्याला, तो डाऊल आहे.
अच्छा, सिलिकॉन मध्ये बघा, छान आहे.
डाऊल, हा डाऊल आहे तो. मग काही येतं लाकूड आहे.
खाली लाकूड आहे ना? काय प्राइस आहे काका ह्याची?
हा 100 रुपये. हा पॅचोल आहे.
100 रुपये. काका, तुमच्याकडे आतापर्यंत मी बघितले ते 50, 100, 30 याच प्राइस मध्ये आहे.
हो हो, हा 100 आहे.
अच्छा, तो एक 100 आहे.
हा 100 आहे. हा हे हे तेल लावण्याकरता.
हा 100 रुपयाला आहे. स्पॅच्युला. अच्छा, हा सिलिकॉन. अच्छा, हा सिलिकॉन आहे ना?
हा सिलिकॉन आहे, हा तेल वगैरे लावायला.
फुल सिलिकॉन आहे. अच्छा, ह्याची काय प्राइस आहे?
50 रुपये.
50 रुपये. अच्छा, खूप छान आहे काका.
हे दुसरं आहे आंघोळ करायला बॅगसाठी, हँड बॅग.
हा, बॅगसाठी आंघोळ करताना जर आपला हात पोचत नसेल तर छान ऑप्शन आहे हेही.
हो, आंघोळ असं 100 रुपये.
याचं प्राइस काय काका? 100 रुपये. अरे वा, सिलिकॉन आहे. सिलिकॉन खराब होतच नाही, वर्षाने वर्ष वापरा.
नाही, वर्षानुवर्ष वापर. तो पण सिलिकॉनच आहे.
हा 2 in 1 आहे, म्हणजे पुढे एक ह्याचा आहे, प्लास्टिकचा काते आहे आणि पाठी थोडा रफ आहे ना.
हो, आणि मागे रफ आहे, रफ.
अच्छा, एक मिनिट काका, काढून बघते. हा सिलिकॉनचा आहे, फोडून बघा, स्मूथ आहे एकदम, काते आहे आणि पाठून थोडा रफ आहे, छान आहे. आणि याची प्राइस काका?
100 रुपये.
100 रुपये. अरे वा,
ही आईस रोलर आहे.
आईस रोलर आहे. अच्छा
हे पाणी भरायचं, फ्रीजरमध्ये ठेवायचं, आईस झाल्यानंतर गालावर लावायचं.
अच्छा, आपण याच्यात काही म्हणजे फ्रूट टाकू शकतो, फ्रूट जेल वगैरे.
पाणी इथे भरायचं का? हा, काकडे टाक तसं येतो.
आणि हो, छान आहे हे पण.
आता मगाशी काल नव्हतं हे प्रकार. हे बघा, 10 रुपयाची एक बरणी छोटीशी आहे.
अच्छा,
मग ठेवा, कुंदर ठेवा, इलायची डब, काय वाटेल ते ठेवू शकतो.
काय पण चांगली क्वालिटी आहे ही.
हो, फक्त 10 रुपये ते,
काय प्राइस आहे काका? 10 रुपये. अरे वा. आणि ह्याची प्राइस 50 रुपये.
50 रुपये.
अच्छा काका, ह्याच्यामध्ये पण थोडं हे थोडं हार्ड मध्ये, सॉफ्ट मध्ये, आणि हे हार्ड मध्ये ते ह्याची काय?
आणि नाही, हे सॉफ्टमध्ये, हे हार्डमध्ये. हार्डमध्ये 100 रुपये.
100 रुपये. हे थोडं वेगळं सिलिकॉन आहे ना?
वेगळं म्हणजे जाडजूड आहे आणि चांगलं टिकणारं चांगलं.
अच्छा, जाड जूड आणि चांगलं आहे बघा, टिकणार आहे. ह्यातनं पण मसाज छान होईल.
हो हो, हे बघ, इथे पाणी भरायचं.
अच्छा, इथे ना. अरे वा, छान.
बॅक क्लिप.
हा, म्हणजे काय यूज केलं आपण नंतर पिशवी बंद करायला आपण रबर वापरतो, त्याच्यापेक्षा एक हेच छान आहे.
हो हा हा, रबर आहे. हे पेक्षा हे बरं आहे.
आणि हाय तसंच राहतं कडक.
आता असं करतं.
हे वॉशिंग मशीनची जाळी आहे वाटतं.
वॉशिंग मशीन जाळी आहे ते.
अच्छा
वॉशिंग मशीन जाळी म्हणजे फिल्टर आहे ते, संपूर्ण कचरा वगैरे सर्व आतमध्ये जातो, तर त्याच्यामध्ये जाते.
अच्छा, आणि जी पण काय घाण आहे ती ह्याच्यामध्ये आहे. ओके काका, हा एक छान आहे, फेस पॅकचा आणि मसाज करण्यासाठी असेल हे.
आता हा एक आला. हा, हे हा हा हे आपला हे ब्लॅकेट काढण्याकरता.
हा, ब्लॅकेट्स काढण्यासाठी आहे हे, आणि हे मस्त फेस पॅक लावण्यासाठी.
हो,
अच्छा, हेअर रिमूव्हर. हा, अच्छा
आता जे पायाचे केस काढायला तर काढून दाखवतो तुम्हाला.
अच्छा अच्छा, हे ब्लेड आहे.
हा ब्लेड सारखे आहे पण ते हा ब्लेड.
तर हे बघा, रिमूव्हर आहे. मे बी आपल्याला कधी इमर्जन्सी मध्ये कुठे जायचं असेल तर हे रिमूव्हर तुम्ही छान यूज करू शकता.
हो हा,
आणि हा जो आहे ना, हा ब्लेड आहे, त्याच्यामुळे तुम्हाला जर त्रास नाही होत, काय नाही, आणि केस पण अशी व्यवस्थित येतात.
ब्लेड आहे, तुम्हाला त्रास होत नाही, काही नाही, एकदम व्यवस्थित निघतं.
काय प्राइस आहे काका?
100 रुपये प्राईस आहे.
100 रुपये प्राइस आहे.
काका, हे एक युनिक आलंय भांडी घासण्यासाठी, खूप हे आता ट्रेंडी चालू आहे ऍक्च्युली. काय प्राइस आहे याची?
20 रुपये, फक्त 20 रुपये आणि डबल आहे ते.
डबल आहे. ओके.
खूप चाललंय हा भयंकर, म्हणजे स्त्रिया.
हा आयटम खूपच मार्केटमध्ये चालू आहे.
हो, हा आहे तो आंघोळीचा आहे,
अच्छा, हा आंघोळीसाठी सिलिकॉन आहे ना हा पण सॉफ्ट आहे काका इकडनं एकदम.
सिलिकॉन. हो, सॉफ्ट आहे, सॉफ्ट आहे.
आणि ह्या बॉटल्स आहेत त्या?
त्या स्प्रे बॉटल आहेत.
अच्छा
स्प्रे करायचं आणि चेहऱ्यावर वगैरे मारायचं, कुठे गुलाब पाणी टाकतात, कुठे काय टाकतात वगैरे.
अच्छा, याच्या साईज ही आहे.
हो, लहान साईज आहे आणि मोठी साईज आहे,
अच्छा, लहान साईज आणि मोठी साईज, दोन साईज मध्ये.
मोठी साईज आहे, दोन साईज आहे.
हे बघा, 20 रुपये.
30 रुपये आणि 20 रुपये.
अच्छा, ही जी आहे ही 20 रुपयाला आहे छोटी, आणि ही जी आहे 30 रुपयाला आहे. अजून थोड्या मोठ्यामध्ये पण आहे काका.
मोठ्यामध्ये हा फेस वॉशसाठी लिक्विड टाकायचं आणि फेस वॉश चेहऱ्यावर फ्रेश करायचं.
हा, अरे वा, छान आहे. त्याची काय प्राइस आहे?
100 रुपये.
100 रुपये. बऱ्याच छान क्वालिटी आहेत काकांकडे आणि ट्रॅव्हलिंग साठी तर खूप छान ऑप्शन आहे.
बघा, हा तुमचा आंघोळ करायचा, हे लिक्विड सोप टाकायचं आणि छानपैकी आंघोळ करा.
अच्छा, इकडनं आपण जर बॉडी वॉश टाकला आणि हे जे आहे, हे आपण आता असं लावलं, त्याच्यानंतर इकडनं ते ऑटोमॅटिक आपण आपली बॉडी घासू शकतो.
लॉक करा. हे बघा,
वाव, हे बघा, हे त्याचे सॉफ्ट इझिली क्लीनेबल म्हणून आहे, छान आहे.
किचन
बाथ ब्रश आहे ऍक्च्युली हा, silicone massage bath brush
bath brush हे झालं. लिक्विड हे आपलं हँडवॉशसाठी आहे.
hand wash साठी पण होईल. अच्छा,
एक 100 रुपयाचे, याच्यापेक्षा लहान येते ते 50 वालं, पण 50 वालं नाही येणार.
50. अच्छा काका, ही बॉटल पण आहे, फोल्डिंग आहे ना?
फोल्डिंग बॉटल आहे,
हो काका, अशी दाखवा. हा, ही फोल्डिंग बॉटल आहे, ही लहानही होते आणि मोठीही होते ना. पाणी संपलं की आपण थोडं कमी करू शकतो आणि वाढवू शकतो. काय प्राइस आहे काका हिची?
200 रुपये.
200 रुपये. छान आहे.
आणि एकदम फिट, हे टाईट करू शकतो.
अच्छा,
हे कपड्यांचे क्लिप्स आहेत,
हो, हे आपले नॉर्मल जे क्लिप आहेत ते. काय प्राइस आहे काका?
50 रुपये.
50 रुपये. ओके.
हे पिकनिकसाठी किट आहे, किट.
किट असेल ना? राईट,
हे 120 रुपये प्राईस आहे.
120 रुपये. आणि याच्यामध्ये बघा 3 छोट्या बॉटल आहे आणि बाकीचे 4 मोठे आहेत.
हो, सात पीस,
टोटल किती आहेत? 7, 7 आहे.
सात सात.
Travel for the best, good for the travel storage. मस्तच आहे हे पण ऑप्शन.
हे फोल्डिंग ग्लास आहे,
फोल्डिंग ग्लास काका इथे दाखवा. हा फोल्डिंग ग्लास आहे आणि हा कमी जास्तही होतो, त्याशिवाय त्याच्यावर हे झाकण आहे.
वरती झाकण आहे. चहा कॉफी वगैरे काही नेऊ शकता तुम्ही, पिऊ शकता.
ट्रेन मधनं जर कोण चाललंय तर त्याच्यासाठी ऑप्शन आहे आणि लहान बाळासाठी छान ऑप्शन.
खूप छान, चांगलं आहे.
वाव.
हे हात धुण्याकरता पेपर सोप
अच्छा, पेपर सोप. याची काय प्राइस आहे काका?
50 रुपये.
50 रुपये.
फक्त दोन हातात घ्यायचे ना, हात धुवायचे आणि जेवायला बसायचं.
अच्छा, दोन.
दोनच घ्यायचे, जास्त घ्यायचे.
काका, ह्याची तुम्ही प्राइस सांगितली का मला ह्या ग्लास?
150.
150 रुपये. हे बघा, हे असं किचन सारखा ग्लास तुम्हाला बघायला भेटेल इथे. अच्छा, ही नवीन आली आहे का?
हो, हे गाळणी, चहाची गाळणी आहे.
अच्छा,
तुम्हाला ती संपूर्ण चहा वगैरे हे गाळून येते आणि वेगळं वाटतं.
पण ही थोडी वेगळं वाटतंय, प्लास्टिक वेगळं, स्टील आहे.
प्लॅस्टिक आणि स्टील आहे आणि काळं झालं तर गॅसवर हे करून काळं करू शकता ते.
अच्छा काका, हा टिफिन नवीन आलाय?
हा हा, हे बघा, हा टूथब्रश आहे.
अच्छा
टूथब्रश आहे तो एकदम चांगल्यापैकी सिलिकॉनचा आहे आणि तो ह्याला लागत नाही, दाताला वगैरे लागत नाही काय, एकदम सॉफ्ट सॉफ्ट आहे, सिलिकॉन आहे.
अच्छा, दाताला वगैरे लागत आणि सॉफ्ट आहे, एकदम सॉफ्ट. म्हणजे आपण जे मेडिकल मध्ये घेतो त्यापेक्षाही सॉफ्ट आहे.
हो, खूप हो, 50 रुपये प्राईस आहे.
काय प्राइस आहे काका? 50 रुपये. अच्छा, खूप छान आहे काका. आणि जास्त काय टिकेल?
हो, जास्त भरपूर टिकते, वापरून कंटाळतात एवढे चांगले.
भरपूर टिकेल. हो.
दुसरा पण या, हे पाय घासण्याकरता,
अच्छा, हे पाय घासण्याचं.
एडी, हा एडी का साफ करण्यात,
अच्छा, म्हणजे आपण जे स्टँडचं घेतो ते तुटतं ना वरती, मग हे असं आपल्याला ऑप्शन आहे, मस्त
मागच्या खोटा. हो हो, चला, खूप चांगल्यापैकी चाललंय.
चाललंय. ओके, काय प्राइस आहे याची?
फक्त 50 रुपये.
50 रुपये. अच्छा, काकांकडे बरीच गर्दी असते नेहमीच या स्टॉलवर. तुम्ही कधी आला तर तुम्हाला गर्दीच भेटेल, पण काका थोडा टाइम काढून दाखवतात आहे, त्यासाठी मी काकांचे आभारी आहे काका.
हा जेवणाचा डबा आहे, लहान मुलांना मोठ्यांना.
अच्छा अच्छा,
पुरं स्टील आहे ते.
अरे वा, छोटा डब्बा आहे, चमच आहे,
आतमध्ये एक छोटा डबा आहे, एक चमचा आहे आणि हा भाजीसाठी आहे.
असा छोटा भाजीसाठी,
याची किंमत आहे 200 रुपये.
पण खूप मजबूत आहे काका हा डबा,
हा स्टील आहे, परत काय होत नाही त्याला,
पूर्ण स्टील. अच्छा, म्हणजे काय लिक्विड वगैरे त्याचं काही पडणार नाही.
लिक्विड वगैरे अजिबात होत नाही.
200 रुपयाला आहे हा डबा आणि त्याची साईजही मोठी आहे.
200 रुपये, मोठी आहे आणि लॉक चांगलं होते ते, गळत नाही, काय नाही, काय नाही, भीती नाही.
काय नाही,
त्याला लॉक झाला.
लॉक झाला.
लिक्विड सोप टाकायचं, नाहीतर मग साबण टाकायचं आणि भांडी घासायची.
इथे स्पंज ठेवला आणि आपण भांडी घासली तरी होईल.
हो हो जात. आणि इथून लिक्विड टाकायचं, इथून स्प्रे करायचं.
आणि इथे प्रेस साठी आहे. अरे वा, प्राइस काका याची 100.
100 रुपये. हा बघा, हे झालं.
हा,
आता हा टॉवेल आहे स्त्रियांसाठी, आंघोळ केल्यानंतर केस
हेअर वॉश केला की आपण लावू शकतो.
हो हो लावू शकतो.
केस धुतल्यावरती लावण्याचा टॉवेल आहे.
15 मिनिटात केस सडसड सुकून जातात.
केस सगळे सुकून निघतात ना, खूप सॉफ्ट आहे. आणि हा काय प्राइस आहे काका?
हा 100 रुपये.
100 रुपये. अच्छा, हे पंखे पण आहेत तुमच्याकडे असे, जसे आपल्याला गावी लाईट गेली किंवा इकडे लाईट गेली त्यासाठी.
हा पंखे आहेत. हा गावी गेले तरी पण पंखा हा आहे करा बरोबर.
हा, याची हवा भरपूर लागते.
रुपये 30 रुपये भरपूर लागते.
काय 30 रुपयाला.
हा 30 रुपये.
अच्छा,
हा तुमचा किटचं झाला आपलं.
किटचं झालं. हे काय काका नवीन
हा हे टॉवेल आहेत गाडी पुसण्यासाठी, बेसिंग पुसण्या, स्टाईल पुसण्यासाठी, वाटे हात पुसण्यासारखी वगैरे
गाडी पुसण्यासाठी सॉफ्ट. अच्छा, किचनच्या सगळ्या कामासाठी यूज होईल, कार किंवा बाईक असेल त्याच्यासाठी बेस्ट आहे.
कामासाठी. हो बा, काय काय वाटेल ते ते चटणी लोणचं सॉस वगैरे द्यायला मुलांना काय वाटेल ते द्यायला पाहिजे.
हा, सर कितीला?
डबा 80 रुपयाला 4 आहे, 20 रुपयाला एक, 20 रुपयाला एक,
80ला 4. अच्छा, 20 रुपयाला एक, 80ला 4.
हे 30 रुपयाला एक आणि 30 रुपयाला एक आहे.
अच्छा, 90ला पाहिजे.
90ला पॅकेट आहे.
याच्यात 3 आहे, पण हे थोडे मोठे आहेत, साईज मोठी आहे.
ते मोठे मोठी साईज मास्टर कूलच आहे.
अच्छा अच्छा, म्हणजे दही वगैरे दिलं तरी ॲज it is राहील.
हो नेऊ शकता. हो हा तुमचा जो डबा आहे, उसळ भाजी वगैरे काय, फ्रूट वगैरे काय तुमचं काय वाटेल ते नेऊ शकता तुम्ही कामावर.
हा, अच्छा अच्छा. काका आपला पंखा दाखवा.
पंखा
पंख्या तर भरपूरच चालतो सगळीकडे, आता उन्हाळा पण आहे त्याच्यामुळे.
हा चार्जिंगवर आहे.
चार्जिंग वर आहे हा. अच्छा
हा चार्जिंग केलं का ताबडतोब फिरत राहतो.
अच्छा, 1-1.5 तास तरी चालतो.
1-1.5 तास चालतो तो. चार्जिंग करा पहिले.
अच्छा, याची चार्जिंग नाही.
चालेल.
अच्छा. आणि काका अशा ट्रॅव्हलिंग तुमच्याकडे बॉटल्स ही आहे ना?
हो हो, ते 200 रुपयाची, पण ते 2 लिटरपेक्षा जास्त.
200 रुपयाची. जास्त आहे ना?
हो
अच्छा, त्याचं प्लास्टिक खूप छान आहे काका.
हो हो. हा विंडो ग्रिल सायडिंग
अच्छा
असं विंडोच्या आतमध्ये टाकून साफ करायचं.
अच्छा, म्हणजे आपले जे विंडोच्या कडा असतात, हे बघा विंडोच्या ज्या कडा असतात ना, ते साफ करण्यासाठी हा ब्रश आहे.
हा संपूर्ण. हा
हे असं आपण केलं की ते निघून जातो ॲज it is. आणि हा असा इथे लॉक पण होतो. काय प्राइस आहे काका?
50 रुपये.
50 रुपये. अच्छा, ब्रश आहे. हा ब्रश जो आहे ना, जे कॅनोचे आपले शूज असतात ते पूर्ण पॉलिश करण्यासाठी आहे. बघा इथे जरी काका लिक्विड टाकलं, पाणी टाकलं तरी चालतं.
इथे लिक्विड भरून टाक, त्याच्यात साबणाचं पाणी टाकलं तरी चालेल.
आणि हा इथे असा लॉक करायला आहे. मी लॉक नाही करत आहे, कारण लॉक केलं तर परत ओपन करायचा प्रॉब्लेम होतो. तर हा असं आहे. आणि बघा काका प्राइस काय?
50 रुपये.
50 रुपयाला आहे हे पण. अरे वा.
हा बाटली धुण्याकरता, बाटलीची झाकणाला आतमधले धुण्याकरता.
अच्छा अच्छा अच्छा, आतले जे बाटलीचे झाकण असतं त्या धुण्याकरता. इथे कधी कधी घाण अडकते, परत इथे अडकते आतमध्ये.
हो इथे आतमध्ये अडकतं. हे बघा,
अच्छा, तर हा बाटली साफ करण्याकरता आहे.
बाटलीचं आतमधलं बाहेरचं झाकण
बाहेरचं म्हणजे हे जे आपले कडा असतात ना, तिथे काळं साठतं मुलांच्या ह्याच्यात, हा ते आपण कधी साफ नाही करत, ते साफ करण्याचा हा ब्रश आहे.
काढा, ते ते आपण कधी साफ नाही करत. दुसरं एक याच्यातलं झाकण
आणि हे पण आहे, झाकण पण करू शकतो.
झाकणासाठी वेगळं आहे.
अरे वा,
हा बघा, संपूर्ण साफ झाला.
साफ होतो.
आतमध्ये आपण कधीच हात नाही लावत.
काय प्राइस आहे काका?
50 रुपये.
50 रुपये. अरे पण छान आहे हे पण. काकांकडे बरेच युनिक आयटम आहे, अजून आपल्याला बघायचं आहे. तुम्ही स्किप न करता व्हिडिओ नक्की बघा.
फोल्डिंग आहे आपलं, पाट वगैरे खाजवायचं.
फोल्डिंग पाटण खाजा पण हा स्टील मध्ये काका, मोस्टली प्लास्टिक मध्ये जास्त दिसतात, हे स्टील मध्ये.
स्टीलमध्ये, प्लॅस्टिकमध्ये, स्टीलमध्ये आपण सिलिकॉन आहे, प्लॅस्टिक आहे, वरती दोन्ही स्टील आहे.
आणि हा सिलिकॉनचा आहे आणि खाली स्टील आहे. अच्छा, स्टील आहे. अच्छा, हे बघा, लाईट वेट आहे. आणि काय प्राइस आहे?
लहान मोठं आहे. 50-50 रुपये.
50-50 रुपये. आणि हा जो आहे तो
हा आहे लाकडी, आपलं हे प्लॅस्टिक आहे, पण ते पाट खाजवायचं.
प्लास्टिक आहे.
हा 20 रुपये नाही, असंच राहणार ते.
अच्छा, याचं काय खाली वर नाही, हाय तेवढी साईज असं राहणार. हे आपल्याला फोल्डिंग करता येतं ना, नेताही येईल आपल्याला.
मोठं करता कुठे नेता येईल तुम्हाला.
हे बघा, प्राइस काय बोललात?
50-50 आहे, हे 20 आहे, 20 आहे.
हे कसं आहे? हे 20 रुपयाला आहे, जे प्लास्टिक मध्ये येते. जर भांडी घासण्यासाठी हाताची एलर्जी असेल म्हणजे, तर त्यासाठी हे हँड ग्लोव्ह आहे.
हा, किलो
त्याच्यावर जसं कात्यावर आपल्याला रफ करण्यासाठी असतो त्याप्रमाणे.
रबर
काय प्राइस आहे काका?
150 रुपये जोडी आहे ती.
150 रुपये जोडी. अरे वा, छान आहे. हे जे हँड ग्लोव्ह आहे हे आंघोळीसाठी आहे स्पेशली. आपण हे हातात घालून याने आंघोळ करू शकतो. हाही रफ आहे, जसं आपल्या कात्याचा फेस होता तसा फेस होतो.
तसं आहे.
तर हेही छान आहे.
आपण एक 50 रुपये जोडी, 100 रुपये.
काय प्राइस आहे काका? हे सिंगल पीस आहे ना, 50 रुपये.
सिंगल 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 50 रुपये, डबल 100 रुपये.
अच्छा, म्हणजे हे दोन डबल आहे ते 100 रुपये, 50 रुपये.
डबल 100, सिंगल घेतला तर 50 रुपये.
आता आपण काका थोडं पुढे येऊया.
200 रुपये तुम्हाला स्टीलची बॉटल आहे आणि खराब होत नाही, तुटत नाही, काही नाही आणि चांगलं आहे.
तुटत नाही, काहीच नाही. अच्छा,
आणि ही 200 रुपये आहे, ती मोठी साईज आहे.
ती तुम्ही मगाशी दाखवली तीच आहे ना.
हो, दाखवला.
आणि या लहान मुलांसाठी पण अशा आहेत वॉटर बॅग.
हां, वॉटर बॅग आहे ती, पाणी प्यायला बरं लहान मुलांसाठी.
अच्छा
स्ट्रॉवाली आहे, स्ट्रॉ वगैरे चांगल्यापैकी आणि मजबूत आणि टिकाऊ चांगली आहे.
अच्छा, ही पण छान आहे काका.
छान आहे. हो. ते पण ती चांगल्यापैकी मुलांचं, मोठ्या मुलांसाठी शाळेसाठी.
अच्छा अच्छा,
नुसतं बटन दाबल्यावर पाणी येते.
अरे वा, काय प्राइस आहे याची काका?
फक्त 200 रुपये.
फक्त 200 रुपये. छान आहे बघ.
ही आहे ती 150 रुपये आणि ही 200 रुपये.
अच्छा, पण याच्यात थंड गरम दोन्ही पाणी राहतात?
नाही नाही नाही, साधं राहते, साधं राहते.
साधं पाणी राहतात. आणि थंड गरम असं पाणी राहणारी बॉटल आहे.
गरम पाणी आहेत पण आता सध्या नाही आहे माझ्याकडे.
अच्छा, सध्या नाही. काका सांगतात फॅन आहे काकांचा.
थंडगार होतं वाटतंय. हो, आता चालू नाही, बंद आहे.
थंड गरम. हे चालू आहे काका? बंद आहे. अच्छा, पाठी त्याला स्विच आहे ना?
हो, हवा ठीक आहे, हवा भरपूर येते आपल्या शरीराला संपूर्ण लागते.
अच्छा, भरपूर येतो. आणि हा चार्जिंग करायचा फॅन आहे काका.
चार्जिंग करायचं.
मी बघू शकते का?
हो हो,
कारण अच्छा, ही एक युनिक अशी आपल्याला इथे एक गोष्ट बघायला भेटली. हे जे आहे ना, हा फॅन आहे, नेक फॅन बोलतात ह्याला. नवीनच वाटतंय, मस्त वाटतंय नेक फॅन. ह्याला पण आहे ना, आपण मोबाईल जसं चार्ज करतो तसं असं इथे आपण चार्ज करू शकतो. हे बघा, आणि चार्जिंग साठी इथे पॉइंट आहे, मस्त पॉइंट आहे. आणि इथे असं आहे ना बटन आहे, जेणेकरून आपण इथनं चालू करून असा गळ्यात टाकला की हा असा इथनं आपल्याला हवा येते. आणि हे केबल आहे चार्जिंगसाठी. तर हा पण तुम्हाला इथे फॅन घेता येईल. आणि ह्याची जी प्राइस आहे 300 रुपये. खूप छान आहे. असे युनिक युनिक आयटम तुम्हाला भेटते. आणि ह्याला बघा, आपण वाढवूही शकतो, कमी करू शकतो. इकडे अजून असं एक युनिक आयटम आहे जो मी बघितला. आपण जर ट्रॅव्हल करतो तर ट्रॅव्हल करताना साबण जे असतो ते आपण असेच म्हणतो, तर ते तसे न देता ही किट आहे साबणाची. काका, ही ओपन करा.
हे ओपन झालं.
हा, आणि हे बघा, पाणी निथळण्यासाठी असं इथे जाळी असते, त्याप्रमाणे जाळी पण आहे. काका, काय प्राइस आहे?
100 रुपये फक्त रुपये.
100 रुपये. अरे वा, 100 रुपयामध्ये. त्याचबरोबर काकांकडे हा आईस रोलर आहे जो आपण यूज करू शकतो. आणि हा जो रोलर आहे ना, हा आपण काढून फ्रीजर मध्ये ठेवायचा.
आणि गारवा येतो त्याला
हा, आणि गार झाला की इथे आपल्याला हा रिमूव्ह करता येतो असा.
चेहऱ्यावर.
हा बघा, हा रिमूव्ह करता येतो आणि असा लावता येतो. आणि हा मग आपल्या फेसवर लावण्यासाठी आपण वापरू शकतो. ह्याची प्राइस 150 रुपये आणि ह्याची जी प्राइस आहे 100 रुपये.
150 रुपये, 100 रुपये.
तर हेही युनिक तुम्हाला दोन आयटम या स्टॉलवर मिळून जातील. का तुमच्याकडे तुम्ही मला बऱ्याच युनिक म्हणजे ना इथे वस्तू तुमच्याकडे मिळतील, अशा सगळ्या वस्तू आहेत आणि रिझनेबल प्राइस मध्ये.
हो हो, दाखवल्या. हो, रिजनेबल आहे.
बरीच गर्दी तुमच्या स्टॉलवर नेहमीच असते.
नेहमी नेहमीच आहे.
तर हे नाईक काका आहे.
हो, कमीत 35 वर्ष मला इथे झाली.
काका, किती वर्षापासून हा स्टॉल आहे? 35 वर्ष.
मिलच्या स्ट्राईकच्या नंतर मी हा धंदा चालू केला.
अच्छा, 35 वर्ष झाले. आणि काका 35 वर्षापासून इथे धंदा करतात आहे.
हो,
काकांचं हे स्टॉल खूप फेमस आहे दादर वेस्ट मध्ये. अगदी प्लाझा सिनेमा आहे ना त्याच्या समोरच आहे.
नाही, शिवाजी मंदिर.
आणि त्याशिवाय इथे शिवाजी मंदिर आहे, त्याच्या अगदी खाली, बाजूलाच, अगदीच खाली आहे काकांचं हे.
हा, बाजूला खाली हा,
तर या काकांच्या स्टॉलला नक्की व्हिजिट करा. अगदी 20 रुपयापासून आपण, अच्छा काका 10 रुपयापासून सांगतात आहे.
10 रुपयापासून
अगदी 10 रुपयापासून ते आपण घेऊ त्या टाईप मध्ये इथे सर्व म्हणजे आपल्याला वस्तू मिळतील.
वस्तू मिळते.
तर नक्की या आणि काकांच्या स्टॉलला व्हिजिट करा.
चांगला परिसर, लोक लांबून लांबून बोरिवली, अंधेरी, पार्ला, दिल्ली, म्हैसूर, आग्रा, हा इंदोर बिंदोर यापासून यायला लागले माझ्याकडे आणि पुण्यापासून यायला लागले.
अरे वा,
भरपूर माझ्याकडून चांगला परिसर मिळाला. ठाणा, बदलापूर वगैरे हे कुठे यायला लागले.
काकांना बराच छान प्रतिसाद मिळालाय.
हो, माझ्याकडे रिजनेबल, उगाच काहीतरी वाढवून सांगा परत कमी करणार हा नाही करत.
असं नाही, म्हणजे जो हाय तोच रेट.
एकच तर एकच भाव सांगणार, डबल टिबल सांग.
म्हणजे 10 रुपयापासून आपण घेऊ त्या रेंज पर्यंत.
कमीत कमी 300 रुपयापर्यंत
300 रुपये, म्हणजे 10 रुपयापासून तुम्ही इथे एखादी वस्तू घ्यायला आलात तर 10 ते 300 रुपयापर्यंत तुम्हाला ह्या स्टॉलवर वस्तू मिळून जातील.
तर वस्तू. हो, व्हिडिओला तुम्ही चांगला प्रतिसाद द्या, ठिकाणी भेट द्या.
Thank you.
मला हा व्हिडिओ करताना आणि काकांकडून त्यांच्या स्टॉलवर असलेल्या प्रत्येक युनिक वस्तू आणि भांड्यांविषयी माहिती घेताना खूपच आवडले. काका खूपच छान प्रकारे प्रत्येक वस्तूबद्दल माहिती देत होते. तुम्ही व्हिडिओ नक्कीच बघितला असेल तर नाईक काकांच्या स्टॉलवर नक्की व्हिजिट करा. त्याचबरोबर बऱ्याच आपल्याला घरात वापरण्यात येणाऱ्या उपयुक्त वस्तू, भांडी इथे मिळून जातील. कमीत कमी 10 रुपयापासून ते जास्तीत जास्त 300 रुपयापर्यंत आपल्याला इथे वस्तू मिळून जातील. खूप मेहनत करून तुमच्यासाठी असे व्हिडिओ बनवते. प्लीज माझ्या ह्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि काकांच्या स्टॉलवर जर तुम्ही व्हिजिट केली आणि काही तुम्ही खरेदी केलं तर कमेंट करून मला नक्की सांगा. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. खाली जे बेल आयकॉन आहे त्यावर क्लिक करा, जेणेकरून असेच माझ्या प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील. भेटूया मग आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये.